महिलांच्या घामाच्या वासाने मुले त्यांच्याकडे आकर्षित होतात याची वीस कारणे. नमस्कार मित्रांनो, आमची व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे वाटतात, परंतु जगात जे घडत असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर एक, pheromones. महिलांच्या घामामध्ये फेरोमोन नावाचे रसायन असते जे लैंगिक आकर्षण वाढवते. नंबर दोन, नैसर्गिक वास. घामाचा हलका वास नैसर्गिक असल्यामुळे तो प्रामाणिकपणा आणि खरी ओळख दाखवतो. नंबर तीन, जीवनशक्तीचा संकेत. घाम येणे ही एक सक्रिय जीवनशैलीचे लक्षण आहे. नंबर चार, वास्तविकता. सौंदर्य प्रसाधनापेक्षा घामाचा वास अधिक नैसर्गिक वाटतो. नंबर पाच, भावनिक जवळीक. एखाद्याच्या नैसर्गिक वासाशी जुळून घेणे भावनिक आकर्षण वाढते. नंबर सहा, प्रजननासाठी संकेत. शरीरातील काही वास प्रजनन क्षमतेचे संकेत देतात. नंबर सात, जैविक अनुकूलता. काही वास शरीराच्या अनुवंशशास्त्रीय अनुकूलतेचे सूचक असतात. नंबर आठ, स्मृतीशी संबंध. विशिष्ट वास भूतकाळातील रोमॅन्टिक आठवणी जागवतो. नंबर नऊ, प्रामाणिकता. घामाचा वास दडवता न आल्याने तो खरेपणा दर्शवतो. नंबर दहा, हार्मोनल आकर्षण. ओव्ह्युलेशनच्या दरम्यान घामाचा वास अधिक आकर्षक वाटतो. नंबर अकरा, संवेदनशीलता वाढवते. घामाच्या वासामुळे मेंदूमध्ये डोपामिन आणि सेरोटोनिन स्रावतात. नंबर बारा, स्पर्शाची इच्छा वाढते. वास हा इंद्रियाचा भाग असल्याने शरीर संबंधाची इच्छा निर्माण होऊ शकते. नंबर तेरा, अलिप्ततेचा अभाव. घामामुळे महिलेला सामान्य वाटवले जाते, जे अधिक आकर्षक असते. नंबर चौदा, शारीरिक आकर्षणाचा भाग. नंबर पंधरा, सुरक्षिततेची भावना. नैसर्गिक वासामुळे जवळीक वाढते. नंबर सोळा, संवेदनात्मक प्रभाव. वास भावना आणि मनस्थितीवर प्रभाव टाकतो. नंबर सतरा, रसायनशास्त्राशी जुळणे. एखाद्याच्या वास मनाप्रमाणे वाटणे म्हणजे तुमच्या रसायनशास्त्रात सुसंगती आहे. नंबर अठरा, सजीवता जाणवते. घाम शरीराच्या क्रियाशीलतेचे आणि सजीवतेचे लक्षण आहे. नंबर एकोणावीस, प्राकृतिक लक्षण. मानवजातीतील वासावाटे आकर्षण हे उत्क्रांतीपासून आले आहे. नंबर वीस, गूढता आणि कुतूहल. नैसर्गिक वास एक गूढतेची भावना निर्माण करतो, त्यामुळे आकर्षण वाढते. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.